मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रागाने सुमित्रा बाहेर निघालेली असते. इकडे जानकी तिला खूप थांबवत असते. आई थांबा ना, एकदा ऐकून तरी घ्या. तर तेव्हा मात्र सुमित्राच्या डोक्यात खूप राग असतो. ती म्हणते, काय ऐकून घ्यायचं आहे तुमचं? अगं खोटं बोललात तुम्ही माझ्याशी. इकडे मात्र आता ऐश्वर्याला मात्र खूप आनंद होत असतो आणि जानकी मात्र खूपच रडत असते, परंतु सुमित्रा तिचं काही ऐकून घेत नाही. तुला माहिती होतं जानकी, हा आपल्या आईचं श्राद्ध करायला इथे येणार होता, तरी सुद्धा तू माझ्याशी खोटं बोलली, असं मात्र सुमित्रा जानकीला सुनावते. पण तुम्ही दोघांनी मला काय सांगितलं की तो मीटिंगला गेला म्हणून. तुम्ही दोघांनी फसवलं आहे मला. माझ्याशी खोटं बोललात तुम्ही, का बोललात? तर तेव्हा जानकी म्हणते, कारण आम्ही. ती मध्येच थांबते. तेव्हा सुमित्रा म्हणते, तेच ऐकायचं आहे मला, काय कारण आहे? असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे तुम्हाला माझ्याशी खोटं बोलावं लागलं? बोल ना, असं म्हणून ती जानकीला खूप ओरडते. इकडे मात्र जानकी काही बोलू शकत नाही आणि खूप रडू लागते. पुढे सुमित्रा बोलू लागते की जानकी, मी तुझ्यावर आंधळा विश्वास ठेवला आहे. तू एकदा एखादी गोष्ट सांगितली तर ती मी कधीही पुन्हा मागे फिरून तपासून बघितलेली नाही. त्यावर मात्र आता जानकीलाही काय बोलावं हे सुचत नाही. त्यावर सुमित्रा म्हणते की असं खोटं सांगून जवळ राहण्यापेक्षा ना खरं सांगून लांब राहिलेलंच बरं आहे. तर तेव्हा जानकी नाही आहे असं बोलू नका असं ती म्हणून खूपच रडू लागते. पुढे जानकी म्हणते, चुकलं चुकलं आई, माफ करा, ह्याच्या पुढे असं होणार नाही. कारण आता नाना एवढंच ती बोलते. तेव्हा सुमित्रा अजून चिडते. त्यावर ती म्हणते, त्यांचं नाव मध्ये आणूच नको, त्यांचा इथे काही संबंध नाही, कारण इथे प्रश्न फक्त तुझा आहे. आणि आता सुमित्रा मात्र जानकीचं काहीही ऐकून घ्यायला तयार नसते. इकडे मात्र ऐश्वर्याला काही हसू थांबत नसतं. पुढे सुमित्रा जानकीला म्हणू लागते की अगं लेकीसारखं मी तुला जवळ केलं, पण आज माझी लेक हरली, आज जिंकली मात्र ऋषिकेशची बायको. हे ऐकल्यावर आता जानकीला खूपच मोठा धक्का बसतो. सुमित्रा जानकीला म्हणते की माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही खरंच खूप मोठं गिफ्ट दिलं, दाखवून दिलं की मी खरंच किती वाईट आई आहे ते. तर तेव्हा जानकी रडू लागते आणि ती म्हणते, नाही आई, खरंच असं नाहीये. तर तेव्हाही सुमित्रा तिचं काही ऐकून घेत नाही. तरीही ती प्रयत्न करू लागते आणि सुमित्राला म्हणते, आई असं म्हणू नका, मृत माणसाच्या श्राद्धापेक्षा जिवंत माणसाचा वाढदिवस कधीही मोठा असतो याची जाण आहे ऋषिकेशला, असं ती म्हणू लागते. जानकी म्हणते की त्यांच्या आईचं, तेवढ्यात ती थांबते आणि पुढे म्हणते की पार्वती आईचं श्राद्ध करून ते तुमच्या वाढदिवसाला येणारच होते, पण तेवढ्यात हे सगळं असं. आणि लगेच सुमित्रा म्हणते, नाही जानकी, तुला समजतच नाहीये मी काय बोलते आहे.
तुम्ही दोघं माझ्याशी का खोटं बोलला हे खरं तर मी सांगू का तुम्हाला? तर तेव्हा मात्र आता जानकी आश्चर्याने तिच्याकडे बघू लागते. तेव्हा सुमित्रा म्हणते, माझ्या वाढदिवसाच्या दिवशी त्याच्या आईचं श्राद्ध आहे हे मला कळू नये, हे जर मला कळलं तर मला वाईट वाटेल असं तुम्हाला वाटत होतं म्हणून तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. हे मात्र सुमित्रा तिला ऐकवते. मी त्याला वाढदिवसाला जाऊ देणार नाही म्हणून तुम्ही माझ्याशी खोटं बोललात असं तुम्हाला वाटलं आणि मी एवढी स्वार्थी आई नाहीये असं तुम्हाला वाटत जरी असलं तरीसुद्धा मी अशी नाहीये. आणि आता मात्र सुमित्राच्या बोल बोलण्याने जानकी दुखावते, परंतु तिच्याकडे काही उत्तर नसतं. माणसं एका घरात राहतात म्हणून ती जवळची होत नाही जानकी, ती एकमेकांना समजून घेतात ना म्हणून ती जवळची होतात. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं आहे की तुम्ही दोघं जण माझ्याशी खोटं बोललात आणि यापेक्षा वाईट सावत्रपण असं काय असू शकतं गं? आता हे ऐकल्यावर मात्र जानकीला एकही शब्द सुमित्रापुढे काढता येत नाही आणि ती फक्त तिच्याकडे बघूच लागते. परंतु सुमित्रा मात्र फारच दुखावलेली असते. हे ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्याला खूपच हसू येतं. इकडे आता सुमित्रा म्हणते, बस झालं जानकी, तुम्ही दोघं माझ्याशी खूप म्हणजे खूप वाईट वागला आहात. आणि त्यावरती आता सारंगला म्हणते, चल सारंग. आणि ती गाडीमध्ये बसण्यासाठी जाते तेव्हा आता सारंग जानकीला म्हणतो, चल वहिनी. तेव्हा सुमित्रा मात्र त्याच्यावर सारंग म्हणून जोरात ओरडते. तेव्हा आता सारंग आश्चर्याने सुमित्राकडे बघू लागतो. ती येईल तिच्या नवऱ्याबरोबर, तुम्ही दोघं जण चला असं म्हणून ती जोरात ओरडते. आणि आता सारंगचा नाईलाज होतो, त्यामुळे तो आता गाडीमध्ये बसतो आणि ऐश्वर्याही गाडीत बसते आणि गाडी स्टार्ट करून सारंग तिथनं त्यांना घेऊन निघून जातो. जानकी मात्र तिथेच उभी राहते. हा घडलेला सगळा प्रकार आता जानकी ऋषिकेशला सांगू लागते आणि ती रडून म्हणते की याचीच भीती होती ऋषिकेश, मी सगळं गमावलं. आईंचा प्रेम, विश्वास, माया हे सगळं काही मी आता गमावून बसलेली आहे. मी माझ्या आईला गमावलं असं म्हणून जानकी जोरजोरात रडू लागते. तेव्हा ऋषिकेश तिला जवळ घेतो. नाही जानकी, असं काही नाही, तू रडू नको असं म्हणून तो तिची समजूत काढतो. परंतु जानकी खूपच रडू लागते. ऋषिकेश म्हणतो, हे बघ, आपल्याला नानांनी सांगितलं होतं ना की कोणालाही सांगायचं नाही म्हणून आपण असं केलं. तर तेवढ्यात जानकी मध्येच बोलते, पण नाही ऐकलं त्यांनी हे सगळं आणि अजूनच रडू लागते. जानकी म्हणते, एक शब्दही आईंनी ऐकून घेतला नाही. तर त्यावर आता ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, तू आता घरी चल. तेव्हा जानकी म्हणते, घरी? तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो घरी, आपण घरी जाऊया आणि आईला आता सगळं नीट समजावून सांगूया.
तर जानकी म्हणते, तुम्ही नक्की समजून सांगाल ना? तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो हो मी सांगेल ना, तू रडू नको असं म्हणून तो तिचे डोळे पुसतो आणि पुढे तो म्हणतो, आणि नाना आले ना की ते सुद्धा आईला समजावून सांगतील ना, तू काळजी करू नको असं म्हणून चल चल गाडीत बस असं म्हणून तो तिला सांगतो. तेवढ्यात जानकी सुद्धा हो हो चला घरी निघूया असं म्हणून दोघेही गाडीमध्ये बसतात आणि आता गाडी स्टार्ट करून दोघेही घराच्या दिशेने जातात. जानकी आणि ऋषिकेश गाडीमधनं उतरतात आणि तेव्हा मात्र ते खूपच काळजीत असतात की आता घरामध्ये जाऊन अजून काय घडणार आहे. तेवढ्यात मात्र घराच्या आत जायच्या आधी गुलाब त्यांना तिथे दिसतो. त्यावर ऋषिकेश विचारतो, काय रे गुलाब, काय झालं, तू इथे असं का बसला आहे? तेव्हा गुलाब मात्र खूप घाबरलेला असतो. तो म्हणतो की दादा चला तुम्ही आधी घरामध्ये चला असं म्हणून तो घाबरूनच ऋषिकेश आणि जानकीला आत घेऊन जातो. घरामध्ये प्रवेश करायच्या आधीच मात्र जानकी आता ऋषिकेशला थांबवते. तेवढ्यात आजी मात्र तयारच असते सुमित्राचे कान भरायला आणि ती सुमित्राला म्हणते की किती टिपं गाळशील आणि ते पण कोणासाठी, त्या दुतोंड्या जानकीसाठी आणि त्या तुझ्या लाडक्या सावत्र ऋषिकेशसाठी. तेव्हा मात्र इकडे सुमित्राला खूपच वाईट वाटलेलं असतं. तर ती मात्र आता आईसमोर काही बोलू शकत नाही. परंतु आजीचं हे बोलणं ऐकून मात्र आता ऋषिकेश आणि जानकी पुन्हा एकदा दुखावतात. जो तुझा वाढदिवस सोडून आपल्या मेलेल्या आईचं श्राद्ध करायला निघून गेला, ते सुद्धा तुला न सांगता. पण मला एक गोष्ट कळत नाही की तुला एवढं का वाईट वाटतं आहे? आता मात्र जानकी ऋषिकेशला धीर देत असते, परंतु तिथे उभ्या असलेल्या सारंगलाही आजीचं म्हणणं पटत नसतं. परंतु ऐश्वर्याच्या मात्र सगळं मनासारखं होत असतं. पुढे आजी म्हणू लागते, पण तुझ्याबरोबर तुझा सख्खा मुलगा सारंग आणि त्याची बायको ऐश्वर्याही होतेच ना? तर तेव्हा आता सुमित्रा त्या दोघांकडे बघू लागते. इकडे मात्र पुढे आजी म्हणते की साथ सोडली तर ती तुझ्या सावत्र ऋषिकेशनी आणि त्याच्या बायकोनी. तर मात्र आता ऋषिकेशला काय बोलावे ते कळत नाही आणि इकडे सुमित्राच्या डोळ्यातलं पाणी काही थांबत नसतं. शेंदूर लावून चिटकवलेल्या खोट्या नात्यांसारखी ही नाणी असतात, ती कधीही गळून पडतात असं आजी सुमित्राला सुनावते. एखादंच फूल असतं या ऐश्वर्यासारखं जे देवाच्या पायाशी वाहिल्यानंतर सुद्धा सुकल्यावरही देवाचे पाय धरून ठेवतं असं म्हणून ती ऐश्वर्याकडे कौतुकाने बघते आणि सुमित्राला समजावून सांगू लागते. इकडे मात्र आता आजी ऐश्वर्याला खुणावते आणि ऐश्वर्या त्या गोष्टीचा फायदा घेते आणि सुमित्राजवळ जाते आणि तिचे डोळे पुसू लागते आणि ती म्हणते की प्लीज I, तुम्ही रडू नका ना, असं रडायचं नाही. आज तुमचा वाढदिवस आहे ना, आज तुमचा दिवस आहे आणि जर तुम्ही अशा रडल्या ना तर मला असं वाटेल की मी हरले. हे ऐकल्यावर मात्र आता सुमित्रा तिच्याकडे बघू लागते आणि जानकी आणि ऋषिकेश मात्र ऐश्वर्या या गोष्टीचा फायदा घेते आहे हे बघतच बसतात.
मी माझ्या आईंच्या चेहऱ्यावर हसू आणू शकले नाही. मी खरंच हरले का हो आई, असं ती सुमित्राला म्हणू लागते. तेव्हा सुमित्रा नाही म्हणून डोळे पटापट पुसते आणि तेवढ्यात तिचं लक्ष दारात उभे असलेल्या ऋषिकेश आणि जानकीकडे जाते आणि त्याचा फायदा घेऊन त्यांना ऐकवण्यासाठी सुमित्रा म्हणते की, ऐश्वर्या, तू नाही हरलीस, तू आज जिंकलीस. मी खरं कोलमडून पडत होते, पण तू मला सावरलंस. तू माझा विश्वास जिंकलास आणि त्यासाठी तुझं कौतुक करायलाच हवं. आता हे ऐकून मात्र सारंगलाही विश्वास बसत नाही की आपली आई दादा वहिनीसोबत अशी कशी वागू शकते आणि तो आश्चर्यानेच सुमित्राकडे बघू लागतो. सुमित्रा म्हणू लागते की आणि ऐश्वर्या, मलाही चांगलाच धडा मिळाला. तेव्हा आता सारंगला मात्र राहवत नाही. तो म्हणतो, आई अगं कसला धडा? तर तेव्हा सुमित्रा म्हणते की हेच की मातीमोल माणसांवर कधीही सोनं उधळायचं नसतं. आणि आता हे ऐकून जानकीला मात्र खूपच आश्चर्य वाटतं. आजपर्यंत मी नाण्याची एकच बाजू बघत होते, परंतु आता मला कळलं की खोटं नाणं ते दोन्ही बाजूनी खोटंच असतं. आणि हे ऐकल्यावर आता जानकी मात्र खाली मान करून उभीच असते. त्यानंतर मात्र सुमित्रा आपली पर्स उघडते आणि त्यामधनं सोन्याचं नाणं काढते आणि ऐश्वर्याच्या हातात ठेवत म्हणते की ऐश्वर्या, तू आज जे काही केलंस ना त्याचं कौतुक म्हणून हे सोन्याचं नाणं मी तुला आज देते. ऐश्वर्या मात्र असं दाखवते की तिला खूपच आनंद झाला आहे आणि लगेचच ते नाणं घेते आणि आई म्हणून प्रेमाने हाक मारते आणि सुमित्राच्या पाया पडते. तेवढ्यात आता सारंग म्हणतो, आई जानकी वहिनी. आणि त्यावर सुमित्रा रागाने म्हणते, आजपर्यंत मी जिला नाणं देत होते ना ती माझ्यासाठी परकीच होती. हे ऐकून आता जानकीचे डोळे अगदीच भरून येतात. पण आता जे मी करते आहे ते अगदी योग्य आहे असं ती ऐश्वर्याकडे बघून बोलू लागते. आणि ऐश्वर्याच्या गालावरनं प्रेमानं हात फिरवते आणि तिथनं निघून जाते. इकडे सारंग तिला अडवण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात लगेचच ऋषिकेश दरवाजातनं आत येतो आणि आई अगं ऐक ना असं म्हणतो. पण आता सुमित्रा त्याच्याकडे रागाने बघते आणि तिथून निघून जाते. जानकीसुद्धा तिला अडवण्याचा प्रयत्न करते, परंतु ती काही ऐकून न घेत ना तिथून निघून जाते. आणि आता लगेच ऐश्वर्या त्या गोष्टीचा फायदा घेते आणि अरे अरे आज असं व्हायला नको होतं असं ती म्हणू लागते. बघा ना आजी, आज आईंचा साठावा वाढदिवस आणि त्या अशा दुःखामध्ये, असं म्हणून ती ऋषिकेशकडे बघू लागते आणि ऋषिकेशच्या डोळ्यात मात्र खूपच पाणी असतं. तेव्हा सारंग म्हणतो, हो ना. तर तेव्हा आता जानकीचा मात्र राग अनावर होतो आणि ती लगेचच आता ऐश्वर्याकडे जाते आणि ऐश्वर्याला म्हणते, झालं ना तुझ्या मनासारखं? तेव्हा आता सारंगला फारच आश्चर्य वाटतं आणि तो जानकीकडे बघू लागतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय? तेव्हा जानकी म्हणते, हो बरोबर ना, सोन्याचं नाणंही मिळालं, त्यानंतर रणदिवेंचा मानही मिळाला, झालं की नाही मग तुझ्या मनासारखं?
असं म्हणून ती ऐश्वर्याला सुनावते. परंतु तिचं वागणं मात्र आता सारंगच्या काही लक्षात येत नाही. जानकी म्हणू लागते की ऋषिकेश त्यांच्या पार्वती आईच्या श्राद्धासाठी तिथे गेले होते, पण तू तुझ्या स्वार्थापोटी सुमित्रा आईंना तिथे घेऊन आले. तर तेव्हा मात्र ऐश्वर्या नाटक करते, काय काय बोलता आहे वहिनी तुम्ही? आणि असं म्हणून ती सारंगला हात लावते आणि म्हणते, बघा ना सारंग, वहिनी काय बोलता आहे. आणि अगदीच खूप तिला काही कळत नाही असं ती नाटक करू लागते. सारंगलाही मात्र आता वहिनीच्या बोलण्याचा अर्थ लागत नाही आणि तो मात्र खूप आश्चर्याने जानकीकडे बघू लागतो. ऐश्वर्या म्हणते की मला माझ्या साडीचं पार्सल घ्यायचं होतं म्हणून मी सारंगला त्या बाजूनं गाडी घ्यायला लावली आणि मला काय माहिती होतं की तुमची आणि ऋषिकेश दादांची तिकडे अशी लपाछपी सुरू असणार आहे. तेव्हा जानकी तिच्यावर ओरडून म्हणते, ऐश्वर्या बास झालं आता. तेव्हा आता जानकी म्हणते, बस कर तुझा हा दिखावा आणि ही सगळी नाटकं बंद कर. हे पार्सल, ही साडी, हे सगळे तुझे नाटकं आहे. तुला काय मी मूर्ख वाटते का गं? तर तेव्हा ऐश्वर्या मुद्दामून सारंगला सारखं मध्ये मध्ये घेते आणि म्हणते, बघा ना सारंग, आजी बघा ना या काय बोलता आहे, मी काय केलं आहे, या का बोलता आहे मला असं. तर आता मात्र जानकीचा खूपच संताप झालेला असतो. ऐश्वर्या म्हणते की सारंग तुम्ही सांगा ना, मी खोटं नाही बोलत आहे, मी काय मुद्दाम थोडी तिथे आईंना घेऊन आले का, तुम्ही सांगा ना. तर तेव्हा जानकी ओरडून म्हणते, हो तू खोटंच बोलते आहे ऐश्वर्या. आता मात्र सारंगही जानकीला बोलू लागतो. अगं वहिनी हे बघ, त्या खरंच साडी आणायला गेले होते, हे बघ ही साडी. आणि तो साडीची बॅग ऐश्वर्याची जानकीला दाखवू लागतो आणि तू गैरसमज करून घेऊ नको वहिनी असं म्हणून तो जानकीला समजावू लागतो. तेव्हा मात्र जानकी म्हणते, नाही सारंग भाऊजी तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, ही ऐश्वर्या दिसते तशी. तेवढ्यात ऋषिकेश जोरात जानकीला म्हणतो, बस झालं जानकी, आता या वादाला काही अर्थ नाही. ऐश्वर्याला तू काही बोलत बसू नको. आता आई आपल्यावर रागवलेली आहे आणि जे व्हायचं होतं ते सगळं होऊनच गेलं आहे, असं मात्र आता ऋषिकेश जानकीला म्हणतो. तिला कसं समजवायचं आता या गोष्टीचा विचार कर, असं म्हणून ऋषिकेश तिथनं निघून जातो. त्याच्या मागोमाग सारंगसुद्धा पळत जातो. थांब वहिनी मी बघतो असं म्हणून तो दादा दादा करत मागे जातो. इकडे आजीसुद्धा तिथून निघून जाते. जानकी मात्र तिथेच उभी राहते आणि ऐश्वर्याही आता तिच्या जवळच उभी राहते. आणि जानकीसमोर हातातलं सोन्याचं नाणं उडवून म्हणते, काय जानकी, कसा वाटला माझा खेळ? बाई गं, वाळवी लागली तुझ्या या साम्राज्याला. तुझं हे साम्राज्य बघ मी आता कसं पोखरून काढते. तू आता दमली आहेस, थकली आहेस, तू आता बघच मी आता तुझ्या या साम्राज्याला कसं काय सगळा नाश करते, तू बघतच राहा. आणि हे तिचं बोलणं मात्र आता तिथं खुर्चीवर बसलेली आजी हसून ऐकत असते. सगळं कसं मी ब्लास्ट करते असं ती जानकीला ऐकवते.
तुझे इरादे, तुझी नाती, तुझी माणसं कशी थपकन खाली कोसळतात ना ते तू बघच. आता आजीला मात्र हसू आवरत नाही. इकडे ऐश्वर्या म्हणते, काय राहिलं ग तुझ्या हातात? तुझ्या हातातनं आई पण गेल्या आणि हे नाणं रणदिवेंचं ते सुद्धा तुझ्या हातातून गेलं. काय करणार ग मग तू आता? बाय the way, तुला आता चॅलेंज लक्षात आहे ना? नाही म्हटलं माझ्या लक्षात आहे, तुझ्या लक्षात आहे की नाही म्हणून म्हटलं तुला विचारावं. हे जे घर आहे ना हे सगळं मी माझ्या ताब्यात घेणार, जसं हे मी नाणं मिळवलं ना, रणदिवेंचं नाणं, असं म्हणून ते नाणं ती पुन्हा एकदा उडवते आणि ते जानकी पकडते आणि त्यावर ती म्हणते की हे नाणंसुद्धा तू ताब्यात घेऊ शकली नाही तर माझं घर काय ताब्यात घेऊ शकणार आहे ऐश्वर्या? आणि हे जे तू नाणं मिळवलेलं आहे ना ते खोटेपणा करून मिळवलेलं आहे. आता मात्र आजीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. आणि आजवर इतकी वर्ष हे जे मी नाणं मिळवलेलं आहे ना ते माझ्या प्रेमानं, विश्वासानं आणि प्रामाणिकपणानं मिळवलेलं आहे. आता ऐश्वर्याला पुन्हा हसू येतं. जानकी तिला म्हणते की आहे माझ्या लक्षात तू दिलेलं चॅलेंज, पण आता उलटे दिवस तू मोजायला घे ऐश्वर्या. कारण मी सगळं परत मिळवणार आहे. माझ्या आईंना मी परत मिळवणार आहे. आणि तुला वाटत असेल हे फक्त नाणं आहे, पण तसं नाहीये. हे माझ्या रणदिवे कुटुंबाचं प्रेम आहे आणि ते प्रेम मी नक्की परत मिळवणार आहे. हा माझा शब्द आहे. असं म्हणून त्या नाण्याला ती आपल्या कपाळाला लावते आणि पुन्हा ते ऐश्वर्याच्या हातात देते. आणि डोळ्यात पाणी घेऊन ती तिथून निघून जाते. इकडे ऐश्वर्याला मात्र आनंद होत असतो आणि ती कॉईनला आपल्या जवळच ठेवते. इकडे सुमित्रा आपल्या रूममध्ये रडत बसलेली असते. तिला सगळा घडलेला प्रकार आठवू लागतो की हिम्मतरावांनी त्याच्या आईचं श्राद्ध आहे असं तिला सांगितलेलं असतं. त्यावर सुमित्रा म्हणते की तुला हे सगळं माहीत होतं. या सगळ्या गोष्टी तिला पुन्हा आठवू लागतात. तिने ऐश्वर्याला कसं नाणं दिलं आणि जानकीला सुनावलं यासुद्धा सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. तेवढ्यात जानकी मात्र सुमित्राच्या खोलीमध्ये येते आणि सुमित्राचं लक्ष नसतं. ती आई म्हणून सुमित्राला आवाज देते. तेव्हा सुमित्रा म्हणते की कशाला आली आहेस तू इथे? तेव्हा जानकी म्हणते तुमचा गैरसमज दूर करायला आली आहे. सुमित्रा रागाने म्हणते गैरसमज? कसला गैरसमज? तू माझ्याशी खोटं बोलली आहेस जानकी. ऋषिकेश त्याच्या आईचं श्राद्ध करायला घाटावर गेला होतास, ही गोष्ट तू माझ्यापासून लपवून ठेवली. ऐश्वर्या जेव्हा म्हणाली की गाडी घाटाकडे वळवा तेव्हा तू मला सांगू शकली असते जानकी, पण तेव्हा तूही मला सांगितलं नाही.
पुढे सुमित्रा म्हणते, ऋषिकेश त्याच्या आईचं श्राद्ध करायला घाटावर गेला होता, तू ही गोष्ट माझ्यापासून का लपवली? तेव्हा मात्र आता जानकी सगळं खरं सुमित्रासमोर मांडते की कारण नानांनी तसं आम्हाला सांगितलं होतं. हा शब्द ऐकताच आता सुमित्राला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती जानकीकडे खूप आश्चर्याने बघू लागते. कारण नानांनी तसं ऋषिकेशला सांगितलं होतं की तुम्हाला न सांगता हे श्राद्ध घडायला हवं आणि त्यामुळे तुम्हाला मी हे सांगू नये यासाठी ऋषिकेशने माझ्याकडनं वचन घेतलं होतं, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकले नाही. आई, आमचं खरंच चुकलं. चुकीच्या गोष्टींचं समर्थन करत नाहीये मी. खरं तर ही गोष्ट तुमच्यापासून लपवणं हे मलाही पटत नव्हतं. खोटं बोलणंसुद्धा पटत नव्हतं. पण तुम्हाला माहिती आहे ना ऋषिकेश तुमच्या बाबतीमध्ये किती हळवे आहे ते. त्यांना कुठेतरी असं वाटत होतं की हे जर तुम्हाला कळलं ना तर त्याचा तुम्हाला खूप त्रास होईल आणि तोच त्रास त्यांना तुम्हाला द्यायचा नव्हता. आमची पद्धत चुकली आई, त्यासाठी मी तुमची माफी मागते असं म्हणत जानकी सुमित्रासमोर हात जोडते. पण तुम्ही असं रागवलात ना तर ऋषिकेशला खूप वाईट वाटेल. तर त्यावर सुमित्रा अजून चिडते. ती म्हणते, म्हणजे ऋषिकेशला वाईट वाटेल म्हणून तू इथे आली आहेस का? माझं मन दुखलं आहे, मला वाईट वाटलं आहे याचं तुला काहीच नाही का? नाही नाही, तू आता काहीच बोलू नको, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही असं म्हणून ती पुन्हा एकदा जानकीचं बोलणं अर्धवटच ऐकते. ऋषिकेशने दाखवून दिलं की कितीही खस्ता खा, कितीही लहानाचं मोठं करा, कितीही जीव लावा, परंतु जन्म देणारी आई हीच मोठी असते. आता हे म्हटल्यावर मात्र आता जानकीला खूपच मोठा धक्का बसतो. दाखवून दिलं ऋषिकेशने की मी सावत्र आहे. आणि हे दरवाजाच्या बाहेर उभा राहून ऋषिकेश ऐकतो आणि तो मात्र तिथेच कोसळतो. त्याच्या हातून फुलदाणी पडते, त्याचा आवाज होतो आणि सुमित्रा आणि जानकीचं लक्ष बाहेरच्या दिशेने जातं. जानकी मात्र दरवाजाच्या दिशेने धावते. तर तेव्हा मात्र दरवाजा उघडून ती बघते की ऋषिकेश तिथं उभा असतो आणि आता सुमित्राला पण या गोष्टीचा धक्का बसतो. पुढे जानकी म्हणू लागते की ऋषिकेश असं काही नाहीये, आईंना असं म्हणायचं नव्हतं. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की बस जानकी, तू आता अजून काही बोलू नको. आईला जे काही म्हणायचं होतं ते आई म्हणाली. आज दोन दोन आया असून मला खूप पोरकं वाटतं आहे. हे ऐकून मात्र आता सुमित्रालाही खूपच वाईट वाटतं आणि ऋषिकेश डोळ्यामध्ये पाणी घेऊन तिथून निघून जातो. जानकीही त्याच्या मागे ऋषिकेश ऋषिकेश म्हणत पळू लागते आणि इकडे सुमित्रासुद्धा दुखावलेल्या मनाने तिथेच बेडवर बसून घेते. दुसरीकडे आता पुढील भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेशच्या मागे जानकी बाहेरपर्यंत येते आणि सारंगही तिला अडवतो. तेव्हा आता इकडे ऐश्वर्या म्हणते, म्हणजे असं झालं, स्वतःच चुका करायच्या आणि स्वतःच रागाने निघून जायचं, हे कुठली पद्धत आहे? तेव्हा जानकी म्हणते, माझ्या नवऱ्याने काय करायचं काय नाही हे तू नाही सांगायचं आणि तू ठरवायचं नाही. तर तेव्हा ती सारंगला म्हणते, चला सारंग भाऊजी. तर तेव्हा सारंगही तिच्या मागे जाऊ लागतो. तेवढ्यात ऐश्वर्या सारंगचा हात धरते. तुम्ही म्हटलात ना की माझ्या नवऱ्याचं काय आहे ते तू बोलायचं नाही, त्याने काय करायचं हे तू ठरवायचं नाही. तेव्हा आता माझ्या नवऱ्यानेही तुमच्याबरोबर यायचं की नाही किंवा त्यांनी काय करायचं हे तुम्ही नाही ठरवायचं, असं म्हणून ती जानकीला सुनावते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.